नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धुळे जिल्ह्यातील व संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये वीस पट पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करत असे आदेश शिक्षण मंत्री दीपक केसरकर या मंत्र्याने आदेश काढल्याने ग्रामीण भागातील कष्टकरी कामगार, शेतकरी, शेतमजूर यांच्या मुलांचे शिक्षण धोक्यात आले आहे. पाल्यांना शिक्षण दे- देण्याचा प्रयत्न करीत असतो. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवलेले मुले अनेक उच्च पदावर आज विराजमान आहेत. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वीस पटसंख्या कमी असलेल्या शाळा बंद कराव्यात. यांच्या विरोधात संभाजी ब्रिगेड धुळेचे विभागीय अध्यक्ष शिवसिंह हेमंत भडक व त्यांचे सहकारी यांनी मंत्री दीपक केसरकर यांच्या प्रतिमा बॅनरला जोडे मारून निषेध केला व त्यानंतर मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी विभागीय अध्यक्ष हेमंत भडक, श्याम निरगुडे, अमर फरतडे, सुनील ठाणगे, भूषण बागुल, मनोज रुईकर, अशोक जाधव, नंदू ऐराव, उदय पवार, जितेंद्र पाटील, वैभव पाटील, विक्की रोंदळ आदी उपस्थित होते.
पण शिक्षण शिवाय सगळ्यात खोटा.
शिक्षण मंत्र्याचा, शिक्षण मंत्र्याचा, जिल्हा परिषद शाळा बंद करणाऱ्या शिक्षण मंत्र्यांचा, जिल्हा परिषद शाळा बंद करणाऱ्या शिक्षकांचा, शिंदे सरकारचा, शिंदे सरकारचा, शिक्षण मंत्र्यांचा,
इधर किती पुढे मोजून घे. बारा झाले झाले.
शिक्षण मंत्र्याचा, शिक्षण मंत्र्याचा.
यांना आज संभाजी ब्रिगेडतर्फे आम्ही त्यांचा धुळे जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील वीस पटसंख्या कमी असलेल्या शाळां बंद करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्या संदर्भात आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. धुळे जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील जिल्हा परिषद या वीस पटसंख्या शाळावर बंद करण्याचा निर्णय शिंदे सरकारने घेतला असून या निर्णयाची संभाजी ब्रिगेड विरोध करत आहे. नुकत्याच शिंदे सरकारने जे आर काढून वीस पटापेक्षा कमी असलेल्या जिल्हा पट शाळा बंद करण्याचा जो घाट घातला आहे आणि ग्रामीण भागातील कष्टकरी कामगार, शेतकरी, शेतमजूर यांच्या मुलांचे शिक्षण धोक्यात आले आहे. त्यामुळे रोज मोलमजुरी करून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. तसेच त्यांना शैक्षणिक शा- जिल्हा परिषद शाळेत सुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे, त्या आता बंद होत आहेत. तसेच उद्योजक आणि प्रगतिशील शेतकरी झालेल्या लोकांनाच फक्त काही मिळत आहे, परंतु शासकीय पदावर उद्योजक, प्रगतिशील शेतकरी आहे. महाराष्ट्र शासनाने या शाळेला डिजिटल स्कूलची सोय करून देण्यात आली पाहिजे होती. ती त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकार कमी पडत आहे. म्हणून शाळा बंद झाल्यास विद्यार्थ्यांचं एका गावापासून दुसऱ्या गावातील शाळेत जाण्यासाठी पायपीट करावी लागेल आणि अगोदरच एस टी महामंडळाच्या भोंगळ वाहतूक व्यवस्था आहे, त्यामुळे शाळेत वेळेवर पोहोचू शकत नाही. असे बहुतांश अडचणी व ग्रामीण आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचणींना तोंड द्यावे लागते. म्हणून हजारो शिक्षक या निर्णयामुळे बेरोजगार घेतलेला निर्णय अतिशय चुकीचा असून शासनाने या निर्णयाचा फेरविचार करून शेतकऱ्यांच्या मुलांवर, रोजगारदारी असलेल्या मुलांवर किंवा त्यांच्या पालकांवर होणाऱ्या अन्यायापासून त्यांना फायदा व्हावा असं शासनाच्या वतीने जो निर्णय घेतला तो मागे घेण्यात यावा. आणि संभाजी ब्रिगेड आम्ही याचा विरोध करत असून आज मान्य कलेक्टर यांना हे निवेदन सादर करत आहोत.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.